त्याच्यामध्ये रॉबिन हुड आर्मीचे मुख्य प्रवर्तक श्री हिंदूराव गोरे सपत्नीक आलेले आहेत, त्यांचा आपण सत्कार करणार आहोत. दुसऱ्या सत्कार मूर्ती आहेत श्रीमती शुभांगी बुवा शुभराय मठ. आपण त्यांना सगळ्यांना ओळखतो, परंतु कार्याची माहिती आपल्याला जाणून घ्यायची त्यांच्याकडून आज. त्यामुळे त्यांचं जी माहिती सांगतोय ती आपल्याला त्यामधून त्यांचं कार्य आपल्याला दोघांचं कळणार आहे. प्रथमतः मी रॉबिन हुड आर्मीचे मुख्य प्रवर्तक श्री हिंदूराव गोरे यांचा आपण सपत्नीक सत्कार करणार आहोत. त्यांच्या कार्याची माहिती मी तुम्हाला सांगतोय. त्यांचं कार्य फार आघात आहे. आपण असा विचार करतो की आपल्या घरामध्ये आपण जेव्हा एखादा कार्यक्रम असतो, भरपूर पाहुणे येणार म्हणून प्रचंड स्वयंपाक केलेला असतो, 50-60 माणसं येणार म्हणून, पण 25-30 माणसं होतात आणि 25-30 माणसांचा स्वयंपाक आपल्याकडे राहतो. तो काय करायचा म्हणून आपल्याला प्रश्न पडतो. तर हे जे रॉबिन हुड आर्मी आहे ते तुम्ही त्यांना जर फोन केला तर ते तुमच्याकडचं अन्न घेऊन ज्याला त्याची गरज आहे अशा त्या गरजूंपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. एखाद्या मोठ्या मंगल कार्यालयामध्ये 400-400 500-500 लोकांचं जेवण बनवलेलं असतं, 250-300 लोक येतात. लग्न सराईमध्ये काय असतं, लग्न म्हणजे अनेक कार्यक्रम असतात, त्यामुळं कार्यालयामध्ये प्रचंड जेवण उरतं. मग ते काय करायचं बाबा, मग आपण रॉबिन हुड आर्मीला फोन केला तर ते घेऊन जातील आणि काम करतील. त्याचबरोबर आज एखाद्याचं लग्न आहे, वाढदिवस आहे, लग्नाचा वाढदिवस आहे, आपल्या घरी कुठलं तरी मंगल कार्य आहे किंवा आपल्या आई वडिलांचा स्मृतीचा दिवस आहे आणि आपल्याला जर गरजूंना किंवा गरिबांना जेवण द्यायचं असेल, इच्छा असेल आपली, तर आपण इंदुरावांना फोन करायचं की बाबा आम्ही आमच्या अमुक एका केटरिंग कडून तुम्हाला एक 50 लोकांचं जेवण देतो, तर तुम्ही ते गरिबांना नेऊन द्याल का? ते त्यांचे लोक येतात तुमच्या घरापर्यंत, ते अन्न घेतात आणि गरिबांना नेऊन वाटतात. असं हे थोर कार्य आहे. तर आज आपण त्यांचा सन्मान करून त्यांना मानपत्र अर्पण करणार आहोत. तर ते सन्मानपत्र मी वाचन करतोय, त्याच्यानंतर त्यांचा सत्कार होईल, नंतर ताईंचा सत्कार होईल आणि आपण वेळेत आरती करणार आहे, फार वेळ आम्ही लावणार नाहीये. कृपया आपण मानपत्र मी वाचतोय, आपण ऐकून घ्या आणि त्यांच्या कार्याची माहिती घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टीचा उपयोग होऊ शकेल. मानपत्र बघा, श्री गद्रे महालक्ष्मी मंदिर सोलापूर नवरात्रोत्सव 2025 सन्मानपत्र प्रति रॉबिन हुड आर्मी मुख्य प्रवर्तक श्री इंदुराव गोरे व अनिकेत चनशेट्टी त्यांचे मित्र आहेत, या दोघांनी मिळून हे उपक्रम सुरू केलाय व संपूर्ण रॉबिन हुड आर्मीचे स्वयंसेवक सोलापूर. विषय रॉबिन हुड आर्मी या आपल्या उपक्रमाचे कौतुक व आपला सन्मान सोहळा. महोदय, आपण रॉबिन हुड आर्मी या उपक्रमाची सुरुवात 2017 मध्ये केली आहे. उपक्रमास सुरुवात झाल्यापासून 8 वर्षात एकही दिवस सुट्टी न घेता आपण शिल्लक राहिलेले अथवा ताजे अन्न गरजूंपर्यंत पोहोचवलेले आहे. आतापर्यंत आपण 8 लाखाहून अधिक गरजू लोकांपर्यंत अन्न पोहोच केलेले आहे आणि 10,000 पेक्षा जास्त कुटुंबांना अन्नधान्य पोहोच केलेले आहे. आपल्या या आर्मीमध्ये कार्य करण्यासाठी सोलापूरमध्ये साधारण 200 स्वयंसेवक कार्यरत आहेत.
त्यांचे स्वयंसेवक या वेळेस इथं का नाही आले, तर ते अन्न वाटायला गेलेले आहेत. 200 स्वयंसेवक रोज अन्न वाटायचं काम करतात. रॉबिनहुड आर्मी मूलभूत तीन तत्वावर आधारित काम करत आहे. हे तीन तत्वे सर्व स्वयंसेवकांनी मिळून ठरवली आहेत. ती तीन तत्वे पुढील प्रमाणे आहेत. रॉबिनहुड आर्मी कोणाकडूनही देणगी स्वीकारणार नाही आहे. रॉबिनहुड आर्मी संस्थेच्या नावावर कोणत्याही बँकेत खाते काढणार नाही आहे. कोठेही संस्थेचे कार्यालय उघडणार नाही आहे. रॉबिनहुड आर्मीच्या वतीने अन्न सेवा करताना कोणताही धर्म न पाहता गरजूपर्यंत अन्न पोहोचवण्याचे काम करणार आहे. या तीन तत्वांचे अनुसरण करून रॉबिनहुड आर्मी मार्फत दररोज शहरामधील 26 भागामध्ये जेवण पोहोचवले जाते. नियमित अन्न पुरवले जाणारे 200 गरजू आहेत. यामध्ये कुष्ठरोगी, बेघर, अपंग, अनाथ आणि रस्त्यावरचे गरजू, तसेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सोलापूर येथे ऍडमिट असलेले रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक यांचा समावेश आहे. रॉबिनहुड आर्मीने हा उपक्रम प्रामुख्याने अन्न वाया जाऊ नये यासाठी केलेला आहे. वाया जाणारे अन्न अथवा ताजे जेवण संस्थेच्या ताब्यात मिळाल्यावर त्यावर अन्न संस्कार विधी केला जातो. त्यानंतर त्या अन्नाचे वाटप केले जाते. उपक्रम सुरू झाल्यानंतर सोलापूरकरांचा त्यांना भरपूर उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. कधीही कोणतीही अडचण आपणास आलेली नाही. वाढदिवस, लग्नाचे वाढदिवस, मंगल कार्य तसेच काही वेळा नातेवाईक यांच्या स्मृतीप्रित्यर्थ सोलापूरकर अन्नदान करतात. रॉबिनहुड आर्मीकडे फोन करून सांगतात. त्यानंतर रॉबिनहुड आर्मी समक्ष येऊन अन्न संस्थेच्या ताब्यात घेते व अन्न संस्कार करून अन्नाचे वाटप करण्याचे काम करतात. आपल्या या उपक्रमास प्रतिसाद म्हणून गुगल पे कंपनीने आपणाकडे 14 लाखांचे अन्नधान्य दिले होते. ते आपण गरजू लोकांपर्यंत पोहोचवलेले आहे. आपल्या या कार्याची दखल घेऊन विविध संस्थेने रॉबिनहुड आर्मी 36 पुरस्कार दिलेले आहेत आतापर्यंत. या 36 पुरस्काराची मिळून एकूण रक्कम 4,32,000 आतापर्यंत झालेली आहे. आपले कार्य उत्तम चालू आहे, परंतु पुढे आपल्यानंतर काय, हा सगळा उपक्रम कसा चालणार याची भीती आपणास कायम वाटते. कारण या कार्यालयातील मुख्य मुद्दा हा अन्न उपलब्ध होणे हा नसून अन्न ताब्यात घेऊन गरजू लोकांपर्यंत वाटप करणारे स्वयंसेवक हे या कार्याचे मुख्य घटक आहेत. स्वयंसेवक उभा करणे, स्वयंसेवक जोडून ठेवणे व यासाठी खूप परिश्रम घ्यावे लागतात. ते परिश्रम आपण घेतले आहेत, घेत आहात, यापुढे घेणार आहात. रॉबिनहुड आर्मीच्या या उत्तुंग कार्याचे आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो, कौतुक करतो व आपल्या संस्थेस आज रक्कम रुपये 5,001 रोख रक्कम पुरस्कार स्वरूपात देत आहोत. आपल्या संपूर्ण रॉबिनहुड आर्मीचे आम्ही मानपत्र देऊन सन्मान करीत आहोत. सदर गौरव व सन्मानपत्र आपण रॉबिनहुड आर्मीचे प्रतिनिधी म्हणून स्वीकारावे ही नम्र विनंती करतो. आपल्या संपूर्ण रॉबिनहुड आर्मीच्या स्वयंसेवकांना श्री महालक्ष्मीचे आशीर्वाद लाभावेत व आपणा सर्वांचे जीवन सुख समृद्धी आनंदाचे आणि भरभराटीचे हो या सदिच्छा व्यक्त करतो. आणि आपण आमच्या विनंतीस मान देऊन हा सन्मान स्वीकारण्यासाठी इथं आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. मी आपल्या अभ्यंकर सरांना विनंती करतो की त्यांनी शाल, श्रीफल, सन्मान चिन्ह, आपल्या देवीचा फोटो देऊन सत्कार करावा. त्यांचं नाव हे किती छान आहे बघा, हिंदूराव.
हिंदूराव.
आपण दोघांनी एकच घालणार आहे. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नः अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्मे दधातु. त्यांना सगळ्यांना घेऊन दोघं. सगळ्यात महत्वाचा म्हणजे हा पुरस्कार. तर ही रॉबिन हुडची प्रेरणा आपल्या शुभराय महाराजांच्या मठातून त्यांना मिळालेली आहे. आणि या दोघांचं माय लेकराचं नातं आहे. आम्हाला याच्याबद्दल काही माहित नव्हतं. विलक्षण योगायोग झाला. आज खरा आपण प्राध्यापक एडुकेशनचा आपला सन्मान करायचा होता आणि आज मी हिंदूरावांना बोलवलं आणि ताई म्हणाले मी पण आजच येणार. आणि असं म्हणजे आपल्याला माहित नसताना हे आपोआप इथं कार्यक्रम दोघांचा मिळून एकत्र झाला आणि दोघांचं कार्य जवळपास सारखं आहे. विनंती करतो.
यानंतर मी शुभांगी ताईंचा जो परिचय करून देतो तो परिचय असा की काव्यात्मक लिहिलाय, त्यामुळे तो जसा आहे तसा मी आपल्याला वाचतोय. श्रीमती शुभांगी जयकृष्ण बुवांचा जन्म सोलापुरी श्री शुभराय मठात, शिक्षणे सारे सोलापुरात झाले पूर्ण स्वानंदे. पुढे नोकरी निमित्त 10 वर्ष वास पुण्यात, 1986 ला पुन्हा श्री शुभराय महाराजांच्या मठात सोलापुरी परतल्या. इसवी सन 2001 सालात मठाचा जीर्णोद्धार करीत उत्सवादी नित्यकर्मे करीत कार्य मोठे अवलंबिले. पुढे 2003 सालात महत्वपूर्ण कार्य घेतले हातात. लहान बालके स्वनाथांसाठी Pakhar Sankul स्थापिले. 2024 साली श्री शुभराय मठात ज्यांना हवे माहेर त्या सर्वांसाठी निर्मल तारा संकल्पना खास, निर्मल तारा संकल्पना खास कार्य करती अविरत. मूळ पुरुष रावजी बुवा पासून ही 8वी पिढी कार्यमग्नी. शुभांगी बुवा वसा घेऊनी मठात करती भक्तांचे स्वागत. आज असंख्य येती या मठात माहेरचा अनुभव अनुभवत. येथील भक्तिमय वातावरणात घेती ऊर्जा भक्ती आणि प्रेम आनंदे. श्री शुभराय महाराजांचा खास हा सिद्धांत, सर्वस्व आपले अर्पावे विठुरायास. करता करविता तोच खास, आई घरी सांभाळते जन्मनास. म्हणजे आपण म्हणतो विठू माऊली, ज्ञानेश्वर माऊली, गुरु माऊली, तशी ही आपली शुभांगी माऊली आहे. अनेक पाखरांचा ते सांभाळ करते. आपल्याला सगळ्यांना छोटे छोट्यांना घेऊन आलेला असेल लक्षात येईल. एक सांभाळणं अवघड आहे, अनेक सांभाळतात माऊली. आपण आजचा त्यांचा सन्मान करून त्यांच्या कार्याचं कौतुक करणार आहोत. तर जे सन्मानपत्र आपण त्यांना अर्पण करणार आहोत ते सन्मानपत्राचं मी वाचन करतोय. श्री गद्रे महालक्ष्मी मंदिर सोलापूर नवरात्रोत्सव 2025 सन्मानपत्र प्रति शुभांगी श्रीमती शुभांगी बुवा, शुभराय मठ सोलापूर. विषय आपल्या कार्याबद्दल आपले विशेष कौतुक व सत्कार व मानपत्र प्रदान सोहळा. सप्रेम नमस्कार विनंती विशेष महोदया, आपल्या घराण्यांचे मूळ पुरुष श्री रावजी बुवा यांचे आपण 8व्या पिढीतील वंशज आहात. नोकरीच्या निमित्ताने 10 वर्ष आपले पुण्यात वास्तव्य होते. 1986 मध्ये आपण सोलापुरी शुभराय मठात परत येऊन 2001 पासून मठाचे जीर्णोद्धाराचे कार्य हाती घेऊन ते पूर्णत्वास नेले.
मठात अनेक उत्सवादी नित्य उपक्रम सुरू केले. 2003 पासून लहान बालकांच्या संगोपनासाठी पाखरू संकुलाची निर्मिती केली. 2024 पासून माहेर हवे असणाऱ्या भगिनींसाठी निर्मल तारा संकल्पना सत्यात आणली. हे सर्व नित्य उपक्रम चालू ठेवून स्वतःची नामजप साधना सुरू ठेवून नित्यपणे मठामध्ये येणाऱ्या भक्तांचे स्वागत करण्यासाठी आपण तत्पर असता. या कार्यासाठी आपले कौतुक करावे तेवढे थोडे आहे. आपण अनेक पाखरांची माऊली झाला, माहेरवाशिनी लेकींची आई झाला आणि भक्तांच्या माई झाला. आपण विठू माऊलींचे भक्त आहात. सन 1985 पासून 1785 पासून सुरू असलेली शुभराय महाराजांच्या मठातील आषाढी एकादशीच्या रथयात्रेची परंपरा आपण आजतागायत सुरू ठेवलेली आहे. 220 वर्ष झाले रथ निघतोय आणि तो रथ हाताने ओढला जातोय. आपण सगळ्यांनी बघितलेला असणार आहे. 1785 पासून सुरू असलेली शुभराय महाराजांच्या मठातील आषाढी एकादशी निमित्तच्या रथयात्रेची परंपरा आपण आजतागायत सुरू ठेवली आहे. श्री शुभराय महाराजांचे आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी आहेत. आपण महाराजांच्या पुण्यतिथीचा उत्सव मोठ्या थाटामाटात करता. आपण मठात नेहमीच कीर्तन, प्रवचन, व्याख्यान, नामसाधना, पारायण, भारूड असे समाजोपयोगी कार्यक्रम नित्य व अखंडितपणे करत असतात. मठातील मांडणी, स्वच्छता, रंगरंगोटी, शांतता, प्रसन्नता येणाऱ्या भक्तांच्या मनामध्ये लगेच भावते. Pakhar Sankul व निर्मल तारा या माध्यमातून आपण करीत असलेल्या कार्याची, समाजसेवेची तुलना फक्त आईच्या निस्वार्थ सेवेची व आईच्या प्रेमाशीच होऊ शकते, म्हणून आपणास माऊली म्हणणेच उचित ठरेल. शुभांगी माऊली, तुझ्या या उत्तुंग सेवेच्या, आईच्या प्रेमाचा गौरव करण्यासाठी आज आम्ही आपणास रेणुका माऊली आणि भक्तांची सावली असणाऱ्याच्या आईच्या घरी म्हणजे तुमच्याच माहेरी श्री गद्रे लक्ष्मी मंदिरामध्ये निमंत्रित केले आहे. माऊली, तुझ्या या उत्तुंग कार्याचे विशेष कौतुक, हार्दिक अभिनंदन करून आईच्या कृपेची, श्री महालक्ष्मीच्या आशीर्वाद रूपी माहेरची साडी देऊन आपला मानपत्र देऊन सन्मान करत आहोत. तो आपण स्वीकारावा ही नम्र विनंती करतो. माऊली, माऊली, आपण यशवंत व्हावे, कीर्तिवंत व्हावे, शतायुषी व्हावे या श्री गद्रे महालक्ष्मी मंदिराच्या वतीने आपणास हार्दिक शुभेच्छा देतो व आपण आमच्या विनंतीस मान देऊन या सत्कार सन्मानात हा सन्मान स्वीकारला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानतो. माऊलींचा सत्कार लताताई गद्रे करावा अशी विनंती करतो.
काय करते तू? का घेऊन यायली मला?
हिंदूरावांचे आणि शुभांगीताईंचे खरोखर आमच्या या मंदिराच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. थोडासा आरतीला उशीर झाला त्याबद्दल आपणाला खरोखर सॉरी म्हणतो मनापासून. परंतु जेव्हा आपल्याला छान कार्यक्रम करायचा असतो, तुम्हाला पण तो अनुभव आला पाहिजे. आणि हा कार्यक्रम आपण एरवी करतो का नाही करत का, तुमच्या समोर आम्हाला तो करायचा असतोय. तर थोडंसं सहकार्य करा, आपण लगेच आरतीला सुरुवात करतोय. माझ्याकडून प्रेमाची भेट म्हणून वैजयंतीची माळ मी त्यांच्या गळ्यात घालतोय आणि त्यांना अशी एक विनंती करतो की तुमच्या परिवारात मला पण सामावून घ्या. मी तुमच्या परिवारामध्ये Pakhar संकुलामध्ये नक्की तुमच्या बरोबर सेवा करण्यासाठी इच्छुक आहे. धन्यवाद.
तुमच्या सर्वांमधला एक फिलर म्हणून एक 2 मिनिटं फक्त सांगतो. मी काही संस्थेची माहिती देत नाही किंवा संस्था काय आहे हे सांगणार नाही, पण जो उल्लेख या ठिकाणी केला की या संस्थेला 36 पुरस्कार मिळाले, 4,32,000 रुपये रक्कम आहे आणि त्याच्यामध्ये आज 5,000 रुपये या संस्थेने ऍड केले. मी केवळ एक स्पष्टीकरण देण्यासाठी थांबलोय की 4,32,000 असतील किंवा 5,000 असतील, कोणतीही आर्थिक देणगी किंवा बक्षीस आमची संस्था स्वीकारत नाही. आणि आजपर्यंत एकही रुपया न घेता सोलापूरमध्ये गेल्या 8 वर्षापासून दररोज 300 लोकांना जेवण देण्याचं काम आम्ही करतोय. पण हे करत असताना सोलापूरकरांचा एक सकारात्मक प्रतिसाद आमच्या बरोबर निश्चित आहे. म्हणून ही जी काही रक्कम आहे ती स्वीकारून उद्याच्या जे आपण अन्न सेवा करत असतो ते कुष्ठरोगी असतील, बेघर असतील, अपंग असतील, रस्त्यावरचे गरजू, निराधार आणि सिव्हिल हॉस्पिटलचे पेशंट्स आणि रिलेटिव्ह या सगळ्यांच्या त्या अन्न सेवेमध्ये ही रक्कम वापरली जाईल. ही कुठल्याही प्रकारे संस्थेला घेतली जाणार नाही, एवढी एक विनंती करतो. आणि या कार्याची आज सोलापूरचं जरी हे कार्य जरी असेल तर आज आम्ही 19 देशांमध्ये 455 प्लस शहरांमध्ये 1,70,000 स्वयंसेवक आम्ही हे काम करतोय. आणि कौन बनेगा करोडपतीमध्ये आम्ही स्वतः आलो होतो. कदाचित ते सगळं आठवल्यानंतर लक्षात येईल. त्या रॉबिनहुड आर्मीचा एक छोटासा प्रतिनिधी म्हणून मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद हिंदूराव, धन्यवाद. ताई काय आशीर्वाद द्या लोकांना.
जगन्मातेचा आशीर्वाद मिळण्या इतकी मोठी गोष्ट दुसरी कुठली असू शकते? आईचा आशीर्वाद मिळाला, त्यामुळे धन्य धन्य झाले. आणि सोलापुरातली जुनी मंदिरं ही आणि या जुन्या लोकांनी केलेलं काम मला माहीत आहे. सगळ्या बायकांनी संस्था माझी मंदिरे चालवलेली आहेत आणि छान चालवत आहेत. त्याबद्दल त्या सर्वांसाठी एक जोरात टाळ्या वाजवा. शुभराय मठ जे काम करतं ते आपण सगळं ऐकलंय. फक्त एकच गोष्ट सांगते, दर बुधवारी आपल्या मठात व्याख्यानमाला चालू आहे. खूप छान व्याख्यानं असतात. त्या व्याख्यानाला ज्याला ज्याला शक्य आहे त्यांनी त्यांनी 5:30 वाजता यायचंय. त्याबरोबर तुम्हाला जे शक्य आहे, तुमच्यातले जे गुण आहेत ते भगवंतासाठी म्हणजे समाजाच्या कार्यासाठी द्यायचे. तुमच्यात प्रत्येकात मी खूप जणांना ओळखते आणि प्रत्येकातले गुणही मला माहिती आहेत. त्यामुळे मला भेटायला, मी मठातच असते, मठात मला भेटायला या, व्याख्यानांना या आणि आपल्या गुणांचा उपयोग समाजासाठी, भगवंतासाठी करूयात असं पुन्हा एकदा सांगते. आणि
आरतीसाठी आपण वर थांबूया. आरती आपण लगेच सुरू करूया. मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी वर थांबावा. कृपया वार द्या त्यांना, ताईंना.